नमस्कार, आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं मनापासून पुन्हा एकदा स्वागत करते. शेतकरी बांधवांना, या जिल्ह्यातील 50,000 शेतकरी पात्र असणार आहे. 30 कोटी रुपयांचा निधी हा वितरित करण्यात आलेला आहे. सरसकट गावानुसार यादी आपल्याला या ठिकाणी जाणून घ्यायची आहे. खरीप पीक विमा 2023 बद्दल ही सगळ्यात महत्त्वाचा अपडेट असणार आहे. व्हिडिओ आहे स्किप न करता बघा. त्या अगोदर तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला आपल्या सबस्क्राईब करून घ्या. अत्यंत महत्त्वाचा अपडेट असणार आहे. केंद्र सरकारकडून GR सुद्धा आलेला आहे, म्हणजे नवीन अपडेट आलेला आहे. चला तर मग आपण वेळ न वाया घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी बांधवांना, परभणी जिल्ह्यातील शेतकऱ्यांना चांगल्या बातम्या येत आहेत. गेल्या वर्षीच्या खरीप हंगामात अवकाळी पावसामुळे झालेल्या पिकांच्या मोठ्या प्रमाणावर नुकसानाची भरपाई म्हणून राज्य सरकारने 30 कोटी रुपयांच्या निधीला मंजुरी दिली आहे. हा निधी जिल्ह्यातील लगभग 50,000 शेतकऱ्यांना वाटप करण्यात येणार आहे. विमा योजनेअंतर्गत हा निधी शेतकऱ्यांच्या वितरित करण्यात येणार आहे. खरीप हंगाम 2023मध्ये परभणी जिल्ह्यातील शेतकरी बांधवांना बोगस निविष्ठा कृषी पिकांच्या संदर्भातील पीक विम्याचा लाभ मिळणार आहे. याबाबत जिल्हाधिकारी कार्यालयात झालेल्या एका बैठकीत महत्त्वाचा निर्णय घेण्यात आला आहे. बैठकीत कोण कोण उपस्थित होते ते जाणून घेऊया. जिल्हाधिकारी श्री गावडे, नियोजन सभागृह आयोजित समितीचे सदस्य जिल्हाधिकारी संदीप घोणसीकर, जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी अनिल गवळी, इतर प्रमुख अधिकारी व पदाधिकारी होते. परभणी जिल्ह्यातील खरीप हंगाम 2023मध्ये विविध पिकांचा आढावा घेण्यात आला. कापूस, तूर, सोयाबीन, मूग आणि उडीद या मुख्य पिकांबरोबरच फळबागांची देखील माहिती घेण्यात आली. या दरम्यान अवकाळी पावसामुळे मोठ्या प्रमाणात पिकांचे नुकसान झाल्याची माहिती समोर आली आहे. बैठकीत केवळ नुकसानाची माहिती घेण्यापुरतेच मर्यादित न राहता शासनाच्या विविध योजनांवरही चर्चा करण्यात आली. प्रधानमंत्री पीक विमा योजना, फळबाग लागवड योजना, रेशमी लागवड योजना आणि वीज जोडणी यासारख्या योजनांचा महत्त्वाच्या योजनांवर चर्चा करून त्यांची अंमलबजावणी करण्याबाबत निर्णय घेण्यात आला आहे. मागील वर्षी नोव्हेंबर आणि डिसेंबर महिन्यात झालेल्या अवकाळी पावसामुळे शेतकऱ्यांच्या पिकांचे प्रचंड नुकसान झाले होते. या नुकसानाची भरपाई करण्यासाठी राज्य शासनाने 2109 कोटी 12 लाख 2 हजार रुपयांचा निधीला मंजुरी दिली आहे. या निर्णयाची माहिती मदत, पुनर्वसन आणि आपत्ती व्यवस्थापन मंत्री अनिल पाटील यांनी दिली आहे. परभणी जिल्ह्यातील 50,000 शेतकऱ्यांसाठी साधारणपणे 30 कोटी रुपयांचा निधी वाटप करण्यात येणार आहे. खरीप हंगामात पावसाच्या कमतरतेमुळे आणि ऑक्टोबर महिन्यातील अवकाळी पावसामुळे शेतकऱ्यांना मोठ्या प्रमाणात नुकसान सहन करावे लागते होते. या पार्श्वभूमीवर हा निर्णय घेण्यात आला आहे. परभणी जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी ही निश्चित दिलासादायक बातमी आहे. खरीप हंगाम 2023मध्ये झालेल्या नुकसानीची भरपाई म्हणून शासनाकडून येणाऱ्या या 30 कोटी रुपयांच्या निधीमुळे शेतकऱ्यांना थोडीफार आर्थिक मदत होणार आहे आणि शेतकऱ्यांच्या हिताच्या दृष्टीने घेतलेला हा निर्णय स्वागतार्ह आहे आणि या शेतकऱ्यांना त्यामुळे काही प्रमाणात दिलासासुद्धा मिळणार आहे. सो I hope तुम्हाला ही माहिती आवडली असेल. आवडल्यास व्हिडिओला नक्कीच लाईक करा. या व्यतिरिक्त जर नवीन काही अपडेट आले तर नक्कीच तुमच्याशी शेअर करण्याचा प्रयत्न करणार. व्हिडिओ हे जास्तीत जास्त शेतकऱ्यांना शेअर करा. भेटूया आपण एका नवीन माहितीशीर व्हिडिओमध्ये. तोपर्यंत हा व्हिडिओ इथेच थांबवते. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय. धन्यवाद. Thank you for.